Welcome to Neeti Katha Kids.
Meena एका सुंदरशा बागेजवळच्या घरात राहायची. तिला नवीन खेळणी आणि जगमगणाऱ्या गोष्टी खूप आवडायच्या, पण आजीच्या जुन्या कथा किंवा जुन्या फोटोंबद्दल तिला कधीच उत्सुकता नव्हती. एके दिवशी अचानक पाऊस पडू लागला, पण हा काही साधा पाऊस नव्हता. या पावसाचा सुगंध काहीतरी वेगळाच होता. कधी फुलांसारखा, कधी कुकीजसारखा, तर कधी जुन्या पुस्तकांसारखा. मीनाने सुरुवातीला त्या सुगंधाकडे दुर्लक्ष केले. तिला वाटले की हा फक्त एक विचित्र पाऊस आहे आणि तिने आपल्या नवीन खेळण्याकडे लक्ष दिले. पण तिच्या मनात एक अस्पष्ट आठवण रेंगाळली. पाऊस पडतच राहिला आणि आता त्याला तिच्या बालपणीच्या एखाद्या तुटलेल्या खेळण्याचा किंवा तिच्या आईच्या जुन्या परफ्यूमच्या सुगंधासारखा वास येऊ लागला. तिला एक अनामिक उदासी आणि एकटेपणा जाणवला. पाऊस अधिक तीव्र झाला आणि अचानक तिच्या दिवंगत आजोबांच्या आवडत्या पाईपच्या सुगंधासारखा एक तीव्र वास आला. मीनाच्या मनात एक मोठी पोकळी निर्माण झाली. न हरवलेल्या प्रेमाची तीव्र आठवण तिला करून दिली. मीनाने आपल्या आजीकडे पाहिले, जी पाऊस बघत होती आणि तिच्या डोळ्यात अश्रू असले तरी चेहऱ्यावर एक गोड हसू होते. मीनाला अचानक जाणवले की आठवणी म्हणजे नुसते वास नसतात, तर त्या प्रेम आणि जिव्हाळ्याच्या भावना असतात. ती लगेच आजीकडे धावली, पण यावेळी ती नवीन खेळणे घेऊन नाही, तर एक जुना फोटो अल्बम घेऊन गेली. तिने आजीला त्या फोटोंमधील लोकांबद्दल आणि त्या क्षणांबद्दल कथा सांगायला सांगितले. आता मीना आठवणींना खूप महत्त्व द्यायला लागली. जुन्या कथा आणि फोटो तिला खूप आवडायला लागले. आठवणींमुळे प्रेम नेहमी जिवंत राहते हे तिला समजले.
Like, share and subscribe for more stories.